अशी दीपावली गोकुळमय व्हावी. गोकुळच्या साजूक, खमंग आणि कणीदार तुपासोबत स्वादिष्ट व्हावी. गोकुळतर्फे सर्वांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
radhanagari मतदारसंघात प्रचंड प्रमाणात केलेली विकासकामे आणि जनतेशी ठेवलेला थेट संपर्क यामुळेच मतदारांच्या उत्स्फूर्त लाट तयार झाल्या आहेत. त्यामुळे kppatilांना पराभवाची चाहूल लागल्यानेच त्यांचे मानसिक संतुलन बिघडले असल्याचे प्रतिपादन महायुतीचे उमेदवार aamdar prakashabitkar यांनी कूर येथील कोपरा सभेत बोलताना केले. ज्येष्ठ नेते BS Desai अध्यक्षस्थानी होते. aamdar abitkar पुढे म्हणाले, मतदारसंघ माजी aamdar kppatil यांनी त्यांच्या 10 वर्षाच्या कालावधीत कोणतीच विकासकामे न केल्यामुळे मतदारसंघाची अवस्था भकास झाली होती. जिल्ह्यातील अविकसित असा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिले जात होते. त्यांच्या 10 वर्षातील धुण्यात 10 वर्षे खर्ची पडलीत. यावरून त्यांची निष्क्रियता लक्षात येते. महिला भगिनींच्या बरोबर एखाद्या गावातील शिष्टमंडळ निधी मागणीसाठी गेले असता कपाळावर अटी पाडून त्यांना अपमानित करून तुच्छतेची वागणूक दिली जात होती. या सर्व आठवणी आज देखील कार्यकर्त्यांच्या मनात खदखदत असून याचा उद्रेक त्यांचा पराभव करून मतदारसंघातील स्वाभिमानी जनता अपमानाचा बदला घेईल. मागील 10 वर्षांमध्ये मतदारसंघातील प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. अजूनही बरीचशी कामे मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने करावयाची आहेत. मतदारसंघाच्या विकासाच्या ट्रॅकवर आला आहे. पुढील काळात तुम्हा सर्वांच्या साथीने विकासाचा रथ पुढे न्यावयाचा, त्यासाठी तुम्ही सर्वांची साथ हवी आहे. युवक नेते मदन देसाई म्हणाले, कार्यकुशल aamdar prakashabitkar यांनी मतदारसंघात सिंचन प्रकल्प मोठ्या प्रमाणात राबवून मतदारसंघात हरित क्रांती केली. त्यांच्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आरोग्य समृद्धी आल्यामुळेच ते पाणीदार aamdar म्हणून शेतकऱ्यांच्या परिचयात असल्याचे सांगून कूर परिसरात कोट्यवधी रुपयांची विकास कामे केली आहेत. 2014च्या निवडणुकीची पुन्हा एकदा पुनरावृत्ती होणार असून या निवडणुकीत aamdar prakashabitkar 50,000पेक्षा अधिक मताधिक्याने विजयी होतील. भाजपचे देवराज बारदेसकर म्हणाले, kppatil हे चिमणीप्रेमी आहेत. त्यांनी जनगण नोकरी लावतो म्हणून सांगितले, ते सगळे चिठ्ठीवर रिटायर झालेत. प्रास्ताविक BD Desai यांनी केले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, निवासराव देसाई, प्रवीणसिंह सावंत, सूर्याजी देसाई, कल्याणराव निकम, वसंतराव प्रभावळे, धैर्यशील भोसले सरकार, अशोकराव भांदिगरे, तात्यासो पाटील, अजित देसाई, प्रवीण नलवडे, विक्रम पाटील, बाबासो जठार आदींसह महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, gargoti.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.